नमस्कार, चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांचं मनापासून स्वागत करत आहे. वास्तविक स्वरूपात आठ विधानसभेचा सातारा जिल्ह्याचा जो आढावा घेतला होता त्याचं अभूतपूर्व यश खरं तर अण्णा आपल्या या चर्चेला मिळालं होतं आणि एकूणच या चर्चेमध्ये ज्या पद्धतीनं आपण मांडणी केली होती आणि त्या पद्धतीचाच खऱ्या अर्थानं कल आल्याचं आपल्याला चित्र स्पष्ट झालं आणि बहुतांश नागरिकांनी त्याबद्दल खूप चांगल्या प्रतिक्रिया प्रत्यक्ष भेटून फोनद्वारे दिल्या होत्या.
मिळालं, मांडणी केली होती दिसून आलं. बरोबर आहे.
आजच्या चर्चेमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की आता निवडणुका झालेल्या आहेत, अनाकलनीय असं यश खरं तर महायुतीला मिळालेलं आहे आणि एकूणच या पद्धतीमध्ये आता महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याकडं सगळ्या राज्याच्या अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चांची गुऱ्हाळं सुरू झालेली आहेत आणि सगळ्यांचं लक्ष आहे. नेमक्या पद्धतीनं ह्या झालेल्या एकूण निवडणुकीमध्ये आता मुख्यमंत्र्याची मुख्यमंत्री पदाची सूत्र कोणाकडे मिळतील असं तुम्हाला वाटतंय?
कसं आहे, भाजपला अनपेक्षित मोठं यश मिळालं हे मान्यच आहे आणि धुरंधर नेता म्हणून जर शरद पवारांच्या नंतरचं कुणाचं नाव घेतलं जावं ते फडणवीसांचं
हो,
आणि त्यामुळं आगामी निवडणुकाचं सगळं जर गणित मांडायचं झालं तर भाजप अजूनही विचार करणार.
हा,
म्हणजे महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, ह्याचं जर गणित बघायचं असेल तर ते आपली बलाबल जास्त आहे, भाजप असा विचार करणार नाही. तर पुढच्या गणितांचा विचार करून त्यावेळेला मुख्यमंत्री पदाची माळ कदाचित माझ्या अंदाजानुसार एकनाथ शिंदेंच्याकडे जाईल. पुन्हा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होतील आणि आहे हेच दोन तुम्हाला उपमुख्यमंत्री दिसतील, असं एकंदरीत तरी गणित दिसतंय. त्याच्यामुळं त्याच्यावर किती भाजपच्या नेत्यांनी वगैरे अमुक तमुक केलं तरी मला वाटतं भाजप उलटा विचार करेल थोड्या का होईना कालावधीसाठी ही मिळा. कारण आत्ताचा चेहरा बघितला, सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून खरं तर एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे बघितलं जातं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे बघितलं जातं, त्याचा पुरेपूर फायदा ते घेतील आणि त्याचा फायदा उचलतील आगामी सगळ्याच निवडणुकीत आणि एकदा विरोधकांचा सुपडा साफ करून टाकतील.
हम्म हम्म नाही, पण आता जो निकाल दिलेला आहे यामध्ये विरोधक कुठेच शिल्लक राहिलेला नाही. अगदी पाहिलं तर विरोधी पक्ष नेता म्हणून जे कायद्यानं संविधानानं विहित केलेल्या नियमानुसार विरोधी पक्ष नेताच आता या परिस्थितीमध्ये नाहीये पाहायला मिळत.
ईव्हीएमवर कुठला भाष्य केलं नाही, त्याचं कारण असं आहे, लोकसभेला तुमचा विजय झाला की ईव्हीएम घोटाळा नाही, पराजय झाला की ईव्हीएम घोटाळा पुढे येतो.
हा हा
कधी बघा, म्हणजे आजपर्यंतचा इतिहास बघितला म्हणजे जग एकविसाव्या शतकाकडे चाललंय आणि तुम्ही परत त्याला तुम्ही मागं नेताय, हे एक एकंदरीत गणित आहे. ह्या विजयामागं खरं जर पाहायला गेलं तर बरोबर निवडणुकीच्या तोंडावर मुत्सद्दीपणे त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेब ह्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी ह्या तिघांनी मिळून एवढा पद्धतशीर डाव टाकला की साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर टाकले, कोतवालांचे पगार वाढवले, सरपंचांचं मानधन वाढवलं, अंगणवाडी शिक्षकाचं मानधन वाढलं. म्हणजे जे ग्राउंडवर जो घटक असतो त्यांची खरं तर खऱ्या अर्थानं त्यांना मानधन वाढवून त्यांनी एक मोठा डाव टाकला आणि खालून हे केलं.
म्हणजे लाडक्या बहिणीसोबत जे निर्णय घेतले, अन्य निर्णय घेतले ते त्यांच्या पट्ट्यात.
हा, आणि त्याचा आता तुम्ही म्हणजे आजपर्यंत मी मला मी बघतोय सगळ्यांची ही की मताची जर टक्केवारी बघितली तर मताची टक्केवारी तुम्हाला निश्चितपणानं महिलांची वाढलेली दिसते आणि ग्रामीण भागातल्या महिलांना आठ नऊ दहा हजार रुपये महिन्याला त्या काळात दिवाळीला मिळाले.
होय.
आमची दिवाळी चांगली झाली एवढंच लोकांचं लोकांचं होतं, त्याचा बरोबर फायदा घेतला दिवाळीचा आणि त्याच्यामुळे हे सुकडा सुपडा साफ करण्याची वेळ आली.
मला एक सांगा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाचे खरं तर प्रवक्ते म्हणूयात की कायमच माध्यमांसमोर येऊन संजय राऊतांनी जो कायमच बोलायचे, काय सांगाल त्याच्या संदर्भात?
वास्तव आहे. कसं आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी एक मराठीत तसा तो प्रकार आहे.
<laughs> आताच्या हा
वास्तविक शिवसेना फुटीमागं फार मोठं जर हात कुणाचा असेल तर संजय राऊतांचा, म्हणजे आणि त्याचा फायदा विरोधक बरोबर उचलत गेले. म्हणजे कुणी असतं त्या ठिकाणी दुसरा कोणी पक्ष असता तर तेच केलं असतं. देवेंद्र फडणवीसांना ते पाहिजे होतं, तेवढाच त्यांना धाकणा एकनाथ शिंदेचा मिळाला आणि शिवसेना पूर्ण संपली. आता माझं मला तर असं वाटतं की राहिलेले जे त्याचे आत्ता निवडून आलेले जे काय आमदार असतील त्यातही अशाच पद्धतीचं फुटून एकनाथ शिंदेच्याकडे जातं, कारण हीच आमची शिवसेना म्हणतायत की काय, अशीही पुढच्या काळातली बी भीती असू शकते.
बर
कारण पाच वर्ष सत्तेशिवाय आणि याच्याशिवाय राहू शकत नाही. मग असंही होऊ शकतं की बाबा संख्याबळ तुमचं आहे मान्य, पण आम्ही देखील आम्ही शिवसेना एकनाथ शिंदेचीच ठाकरे सेना आहे आणि बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत शिवसेना आहे असं म्हणून ते तिकडे बी जाऊ शकतात.
हम्म.
म्हणजे भविष्यकाळात काही घडू शकतं, राजकारणात काही घडतं
काही होऊ शकत. बरोबर. मला एक सांगा की एकूणच महाराष्ट्राच्या ह्या विधान परिषदेचा निकाल आहे की ज्यामध्ये प्रामुख्यानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह असतील आणि योगी आदित्यनाथ असतील, म्हणजे त्यांनी जे प्रचारक सगळे म्हणून भूमिका घेतली त्यामध्ये बटेंगे तो कटेंगे आणि एक हे तो नेक हेचा नारा त्यांनी केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
नाही. लोकसभेला जर पाहायला गेलं तर एका समाज घटकाची मतं ज्या पद्धतीनं बाहेर पडली त्यामुळं हा नारा गेला दिला गेला असावा असं मला वाटतंय थोडंसं, त्याच्यामुळं हा नारा गेला गेला असावा आणि त्याचा इफेक्ट थोडा तरी झाला. म्हणजे जसं लाडक्या बहिणीचा झाला, लाडक्या भावाचा झाला, अंगणवाडी सेविकांचा झाला, तुमच्या कोतवालांचा झाला इफेक्ट, त्यात त्याचाही फायदा आहेच, तर तो फार इफेक्ट जाणवतो.
विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी जशी सुरू होत गेली तसं देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच एक प्रमोशन म्हणा अर्थाने एक म्हणजे आव्हानात्मक भूमिका मांडली होती, ज्यामध्ये ते म्हणाले होते की मी आधुनिक अभिमन्यू आहे आणि मला हे चक्रव्यूह भेदायचं आहे.
हां,
तर खऱ्या अर्थानं काय सांगाल?
मी पहिलंच वाक्य असं वापरलेलं आहे की शरद पवारांनंतरचा जर राज्यातला धुरंधर नव्हता कोण असेल तर देवेंद्र फडणवीस. म्हणजे कुणालाही वाटत नव्हतं मी पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन जे सांगत चाललं होतं ते खरं करून दाखवलं. म्हणजे त्याची खिल्ली उडवली गेली. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही सगळ्या पाहत असतो, पण खऱ्या अर्थानं दिलेला शब्द पाळला असं म्हणायला काय हरकत नाही. त्यांना त्या त्या पद्धतीचं वातावरण निर्मिती होत गेली आणि त्या त्या म्हणजे कुणालाही वाटत नव्हतं की शरद पवारांना सोडून अजित पवार येतील. म्हणजे एकनाथ शिंदेचा एक वेळ आपण समजू शकतो की तिकडे त्यांची घुसमटच होत होती, पण अजित पवारांसुद्धा देखील तिकडे यावं ह्याच्यासारखं दुसरं हे नाही ना भाजप, म्हणजे त्यांचं यश नाही ना.
म्हणजे झालेल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये विविध अडचणी आल्या होत्या. म्हणजे अगदी मी मागाशी जो चक्रव्यूह भेदण्याचा मुद्दा आणला त्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, जरांगे पाटलांचं देखील आंदोलन होतं, तर ते थोपवण्यासाठी किंवा त्याच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी देखील महायुतीकडून देवेंद्र फडणवीसांनी प्रयत्न केले होते. शरद पवारांच्या बाबतीमध्ये अजित पवारांनी त्यांची साथ सोडणं आणि एकूणच पक्षफुटीच्या संदर्भातला नेरेशन तयार झालेलं होतं.
काय तुम्हाला सांगतो, म्हणजे कुणी काही म्हणत असेल पण मी एकंदरीत बघितलं मराठा आरक्षण सर्वांनाच पाहिजे, ते सर्वसामान्यापासून नेत्यांपर्यंत पाहिजे, पण कायदेशीर बाबी आहेत त्याला काही समोर जावं लागतं, पहिली गोष्ट. आणि मराठा समाज हा मोठा समाज असल्यामुळं प्रत्येक नेत्याशी जोडला गेला. निवडणुका आली की निवडणुकीचा अंगात येतं,
हम्म.
तो वारं संचारतं, पण निवडणूक संपली ना आणि पुन्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा आला की मराठा तिकडे वळेल. म्हणजे आपला मराठा समाज असा आहे की नेत्यांच्या मागं उभं राहण्याची भूमिका घेतो, त्याच्यामुळं मराठा आरक्षण हा निवडणुकीत फॅक्टर चाललाच नाही.
हम्म.
म्हणजे ज्या पद्धतीनं त्याची मांडणी केली गेली शेवटच्या टप्प्यात ती मांडणी झाली नसल्यामुळं आणि शेवटच्या टप्प्यात तितकंसं त्याला महत्त्व दिलं गेलं नसल्यामुळं मराठा आरक्षण हा विषय बाजूला राहिला. आणि माझा नेता कोण?
म्हणजे वैयक्तिक टिपाटिप्पणीवरती जास्त करून
शिवेंद्रराजे. हां, त्या त्या आणि काय होतंय, स्थानिक स्वराज्य संस्थेत मराठ्यांचं वर्चस्व, त्यामुळे तिती माणसं तिकडं तिकडं आपोआप नेत्यांच्याकडे वळत गेली. त्यामुळं नेत्यांच्याकडं दोन नंबर फळीतले तीन नंबर फळीतले कार्यकर्ते गेल्यामुळं इकडं सगळं का सर्वसामान्य माणूस आपोआपच तिकडं भरकतो.
खरंय. आता मला सांगा की मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भात तुम्ही मागाशी म्हणालात खरं तर एकनाथ शिंदेच्या बाजूनं, पण भाजपनी जे राज्यामध्ये जी संख्या मोठ्या प्रमाणामध्ये मिळवलेली आहे, म्हणजे निर्विवाद वर्चस्व त्यांना मिळालेलं आहे.
हो,
आता एकूणच सर्व लोकांच्या माध्यमातून म्हणजे सातारचं जर उदाहरण घेतलं तर पाच चार आमदार त्यांचे आलेले आहेत.
ह्या ह्याबाबत जसं सातारा आहे तसं मग राज्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. काही म्हणजे काही म्हणजे पक्षीय इन्सिडेंट सोडले, म्हणजे एकनाथ शिंदेना बंड केलं, त्यांनी सगळे घेऊन गेले, ह्या गोष्टी घडल्या. त्याच्या अगोदरपासून फडणवीसांनी जे मोड बांधले सगळं, तर त्यांचं असं म्हणणं आहे, असं नाव आता नुकत्याच ब्रेकिंग पण त्याच्या अनुषंगाने चालू आलेलं आहे. भुजबळांनी पण त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये म्हणे म्हणाले की आम्हाला काय हरकत नाहीये. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर एकूण काय वाटतं तुम्हाला की
नाही, कसं आहे, आगामी आता काय झालंय, सर्वसामान्य जनतेचा चेहरा म्हणून एक चेहरा असतो. यापूर्वी शरद पवार मुख्यमंत्री असताना तो एक चेहरा असायचा, तसा सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून एकनाथ शिंदेचा चेहरा आहे. म्हणजे मला असं वाटतंय, म्हणजे बहुमत हे भाजपलाच आहे, पण राजकीय खेळी करण्यात मी सांगतो भाजप एवढा आणि देवेंद्र फडणवीस एवढा धुरंधर माणूस मी राजकारणात बघितला.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की देवेंद्र फडणवीस बाजूला थांबून
हा, आगामी तुम्हाला सांगतो ना, आता पुढच्या महानगरपालिका आहेत, पुढच्या नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, ह्यासाठी का होईना थोड्या दिवसासाठी, आणि हे विरोधकांना दाखवतात. आता राऊत म्हणतायत की आता एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करणार नाहीत, हे एक दिवस त्यांच्यावर वेळ येईल. हे हे फक्त त्यांचं ढोसला ढोसलीचं काम सुरू आहे, बिघडवायचं काम सुरू आहे, अजिबात होणार नाही.
हम्म
हे तिघं एकसंघतेने चाललेले आहेत, ह्यांनी तिघांनी वज्रमुठ बांधली, कुणी काय म्हणतं ह्याच्याकडे लक्ष देणार नाहीत. पण व्यूहरचना करताना मात्र त्या पद्धतीने करताल असं मला वाटतं.
म्हणजे ठीक आहे, आपल्या ह्या चर्चेचा मुद्दा आहे, आपण लोकांचा कानोसा घेऊन आपले अंदाज वर्तवतोय. नेमकं आता राजकीय समीकरणावर या लागलेल्या निकालातनं तर आपल्याला नक्कीच कळेल की काहीही होऊ शकतं.
हो,
म्हणजे हा हा निकालच अनाकलनीय आहे.
काही होऊ शकतं राजकारणात, काही होऊ शकतं,
मग खरं तर आपण चाय पे चर्चा या आपल्या अगदी म्हणजे विधानसभेच्या आखाड्यापासून सुरू झालेली आपली चर्चा आज मुख्यमंत्री कोण होणार इथपर्यंत आलेली आहे आणि त्यामध्ये देखील आपण नागरिकांशी खरं तर आपण हितसंवाद साधला, त्यांच्या मनाचा कानोसा घेतला. सगळ्या राज्यामध्ये चर्चा आहे की ह्या अनाकलनीय निकालानंतर विरोधकांचा सापळा सुरू झालेला आहे आणि मुख्यमंत्री पदाची माळ खऱ्या अर्थानं कोणाच्या गळ्यात पडणार अशा अर्थाची आपली चर्चा होती.
खरंय,
तुमच्या चर्चेमधनं एक निश्चित आहे की आधुनिक अभिमन्यू म्हणून देवेंद्र फडणवीसांनी जरी स्वतः भूमिका घेतली होती तरी एकनाथ शिंदेच्या बाजूने खरं तर ते
शंभर टक्के. हा, म्हणजे भाजपचं कसं असतंय, भाजप आत्ताचा विचार करत नाही, पुढच्या दहा वर्षाचा विचार करत नाही.
हा
म्हणजे भाजप एक काळ असा होता की दोन खासदार होते, त्याच्यावर तीनशे दोन पर्यंत गेले, हा इतिहास आहे. म्हणून सांगतोय की आगामी निवडणुका जर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जर चाल खेळली, कारण प्रचंड हुशार आणि धुरंधर नेता म्हणून आज तरी माझ्या पुढं देवेंद्र फडणवीस कोण दिसत नाही.
त्यामुळं
तर त्यांना मुख्यमंत्री झालेलं भाजपला निश्चित आवडेल, जनतेला सुद्धा आवडेल.
निश्चित
पण हे करत असताना सगळ्या गोष्टी पुढच्या, कारण
म्हणजे भविष्यातले आडाखे बांधून देवेंद्र फडणवीस
शंभर टक्के. पण काही लोक अशी म्हणतात की त्यांना केंद्रात पाठवलं, भाजप केंद्रात त्यांना घ्या पाठवणार नाही. याचं कारण असं आहे, देवेंद्र फडणवीस नाही, देवेंद्र फडणवीसांच्या एवढा चाणाक्ष हुशार व्यक्तिमत्व आहे म्हणूनच भाजपला पुन्हा हे गतवैभव महाराष्ट्रात झाले.
त्यांनी महाराष्ट्रात काम करून दाखवलंय. नक्कीच.
म्हणजे गेलेली सत्ता परत आणली एवढंच नाही तर ह्या निवडणुकीत भाजपला पुन्हा गतवैभव प्राप्त करून दिलं.
आणि विरोधकांना चारी खाणे चित करून टाकलेलं आहे.
चित्र आणि विरोधकांना म्हणण्यापेक्षा तसा ताकदीचा नेता भाजपकडे आज नाही, त्यामुळे भाजप ते डेअरिंग करणार नाही.
निश्चितच, पण ही तुम्ही म्हणताय त्या पद्धतीची निश्चितच एक खेळी पण ते खेळू शकतात. आता या संदर्भात खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची तर ते मीटिंग पण त्यांच्या बाबतीत होणार आहे. एकूणच सगळ्या आमदारांची नामनिर्देशन पत्र झाल्यानंतर त्याची पुढची प्रोसिजर गटनेतेपदाच्या निवड म्हणजे त्यांच्या बैठका होऊन त्याचं जाहीर पण केलेलं आहे. पण ही चुरस आता ह्याची चुरस किंवा नक्की मुख्यमंत्रीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हाच खरं तर आमच्या चर्चेचा उहापोह होता. अण्णा, तुम्ही चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा वेळ दिला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
धन्यवाद.